तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण निघालो, सीन कसा माहिती आहे का आपला आजचा? आज तुमचा भाऊ निघालाय असंच कुठेतरी एका नवीन जर्नीवर. तुमचा भाऊ ना व्लॉगर आहे ना, आत्ता प्रोफेशनल व्लॉगर म्हणलं काय म्हणतात, टॉपचा टॉपचा व्लॉगर, विशेष नाही. ठीक आहे, टॉपचा व्लॉगर. गाड्यासुद्धा कटा मारायला तुमच्या भावाला. ठीक आहे, गाड्यासुद्धा कट्टा मारतायत. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की काहीतरी चांगल्या गोष्टी मिळतील बघण्यासाठी. तर निघालो आहे आपण, ठीक आहे, मस्तपैकी निघालेलो आहे. तर बघा समोर आपण लेफ्ट साईडला चष्मा दिसतोय, कारण आपल्याला ना चष्मा काय ना, चष्मा तर बघितलाय तुम्ही पाठीमागल्या एरियामध्ये जाऊन बघा, आपण चष्मा बघितलाय, त्याची क्वालिटी क्वांटिटी कशी ते पण बघितलं. ठीक आहे, तर जाऊया बघूया. मस्तपैकी अलग अलग लागले ते काय काय ठेवले बघा. ते मसाजच्या इथं पण दिसायला मला, तिथे तर मसाज सेंटर आहे. ते मसाजच्या आयटम भाई, यही है रे भाई, यही है, यही है, यही है, दूसरा कुछ नहीं है भाई, यही है तुम्हारा भाई ना, यही है, दूसरा कुछ दिखाने का मतलब काही नहीं है. हे बघा लेफ्ट साईडला डीमार्ट आहे, डीमार्टमध्ये बसलो विषय अलग होईल, हेवी रिॲक्शन मिळते. परत तुमचा भाऊ ना डीमार्ट कर सकते, सध्या वळण झालाय. तर मित्रांनो ना इथं नारळ दिसायले, कितने को है भाई? अरे यार कितने बोले?
100 का 3, 100 रुपये का 3,
हाँ, 100 रुपये को तीन. ये कितने का?
140.
140. पानी की है क्या? क्या अंदर से नारियल भी निकलेगा?
मग जैसा ना वैसा देता, अलग अलग
अलग अलग है क्या? रेट फिक्स है? 20 20 25 20 वाले नहीं है क्या?
वैसा कुछ नहीं होता।
मैं बहुत दिन से मतलब दिनों के बाद लातूर को आया, मेरे टाइम में मिलते थे इसलिए पूछा आपको, 20-25 में है क्या?
नहीं अब वो नहीं, हाँ क्वालिटी बदलती जा रही है अब जितना
नहीं ना, नहीं क्वालिटी तो अच्छी दिखी आपके पास, इसलिए मैं रुका यहाँ पे पूछने को. सही है, कोई ना. तर मित्रांनो 40 रुपयाला नारळ बघा, 40ला. इथं पण काय काय दिसायला भाई, क्या है ये? क्या शूटर है क्या? क्या रखा है ये? शूटर है क्या? लेडीज क्या प्राइसिंग है? प्राइस क्या है? चेंज के चेंज को होना तो हाँ, स्टार्टिंग कहाँ से?
जेंट्स को, जेंट्स को है ना भाई।
स्टार्टिंग प्राइस क्या है? कम से कम वाला कौन सा है? 300 से ऊपर है. दिखाओ 300 वाला कैसा है दिखने में.
ये 300 वाला है. बच्चे का साइज है क्या ये?
वो तो एक्सल से ज़्यादा ही है.
अच्छा, एक्सल आई, मतलब अलग अलग है आपके पास. एक्सल है, डबल एक्सल है, ट्रिपल एक्सल है. रोज़ यहीं पे लगाते हो आप? यहीं पे. टाइमिंग क्या है आपका लगाने का?
11.
11, 11 से 4 शाम. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं का, लातूरला सुद्धा सेल. मी मतलब मैंने बहुत दिनों के बाद लातूर में आया हूँ. मेरे को ये नया दिख रहा है, इसलिए मैं घूम रहा हूँ. और मतलब मेरी पब्लिक है, वो करना चाहती है शॉपिंग, लेकिन इनको मालूम नहीं है सही रेट कहाँ पे मिलता है. इसलिए मैं दिखाता हूँ कि आपके जैसे आदमी मेहनत कर रहे, धूप है ऊपर, फिर भी आप यहाँ पे बैठ के सेल कर रहे. इसलिए मैंने बोला आपको, डबल एक्सल का भी ऐसा ही है, कुछ डिजाइन में नहीं क्या पैटर्न ऐसे नए वाले?
आते ना पैटर्न, अलग अलग पैटर्न.
ये क्या है? ये भी शूटर टाइप में ही है ना, नाइकी वाला, पूमा. हाँ. और सबसे महंगा वाला कौन सा है आपके पास?
जॉकेट है.
ये कितने का है? सारे म्हणजे 650 रुपयाचा दाखवा ते, मतलब दिखाओ नहीं कैसे.
650 रुपये.
मतलब क्या पब्लिक आने के बाद कुछ कम ज़्यादा होता है क्या? क्या फिक्स है रेट? कम ज़्यादा भी होता है? अच्छा, तर ते बघा, 650 आणि काय रेट कमी जास्त पण होतं. ये आगे का भी आपका ही है. चलो, सही है, धन्यवाद. खुदा हाफिज़. पब्लिक आएगी तो कम में दो.
नहीं, कम में देते ना.
हाँ, डिस्काउंट मतलब एक ही प्राइस पे मत रोको.
एक प्राइस पे नहीं है.
आप कहाँ से प्रॉपर, लातूर है का बाहर के? औसा के हो क्या? हाँ, इधर के हो, बाजू के में हो. तर मित्रांनो, या बिंदास, विषय नाही आहे. चलो, मिलते. तर इथं दिसायला मला कमी म्हटलं भाई, प्राईस चांगले दिसायले तिथं. ठीक आहे भावांनो, रेट बघितलं का तुम्ही? मा काही टॉपवर चालले हो. मी त्याला म्हणणार होतो की बाबा 50ला दे, ठीक आहे, पण मी म्हणलं आकलून लावेल 50ला. कवा कवा ते मजाक चांगला वाटत नाही मला की 50ला ते, 40ला ते म्हणायचं. कवा कवा सही आहे मजाक, नाही का? त्यांची मेहनत बघितलं भाई, ते उन्हाचं काम करतायत म्हणून आपण सपोर्ट केलो. कवा कवा ते असे उन्हाला बसणाऱ्या माणसांना सुद्धा सपोर्ट करायला पाहिजे यार, थोडं बहुत. आपण ना सर्व धर्म समभावाला काय म्हणतात विचार ठेवतो. असं नाही, सगळे एक समान, सगळेजण धंदा करायला आलेत, धंदाने धंदा मारतो, धंदा करायलाच पाहिजे. आणि आजचा व्लॉग कसं अशा प्रकारे तुम्हाला माणुसकी शिकवतो, धंदा शिकवतो. ते तुमची इच्छा राहिली, तुम्ही घेऊ शकता. पण माझ्या हिशोबाने ना इथला रेट खूप हाय आहे असं मला वाटायला. रेट जास्तीच होता इथला. त्यांना सांगितलं, म्हणजे त्यांनी सांगितलं ना मला की 650चा ते कमीमध्ये मिळून जाईल तुम्हाला 300 300. पाहू कुठे राईटला मारतो. जा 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 जा, टेन्शन घेऊ नका भाई.
आणि ते मी पाठीमागे बघितलं ना, ते तुम्हाला अजून स्वस्तमध्ये पण मिळतील ते मला वाटते. असं जर त्याचा रेट आहे ना, ते 300 म्हणले ना, ते 100, 150, 150 लय झाले. त्याच्यापेक्षा जास्ती चपानकरी बसू नका, कारण तरी माल आणि ते 100 न 150ने ते 600चा म्हणला ना, त्याने 600चा रेट आहे होता ना, ते 600 म्हणल्याला ते मला वाटते ना त्यांना पल्ला असेल 200 रुपयाला तर पल्ला असेल, 200-250 रुपयाला पल्ला असेल. ठीक आहे. इथे समोर विकतायत वर मास, म्हणजे धंदा बघा, धंदा करायला एक कुठे पण बसून धंदा करू शकता तो कुठे पण. आणि इथं लागले पीर पेकर इथलं ऑस्कर वाळी मिसळ आहे लातूरचं. बरं नाही, सध्या माझं ना खी खाऊन ना फुल भरलंय तुमच्या भावाचं हो, म्हणून मस्तपणे चालू आहे. आणि कसं वाटतंय सांगा मला ते ब्लॉग ना कसे वाटतंय सांगा. अनोळखी माणसाला जाऊन बोलणं आणि ना आपण ना माणसाला बोलायला पाहिजे. माणसं बोलणं विसरून गेले आजकालच्या जमान्यात. अनोळखी माणसाला भेटायचंय, आपल्याला बोलायचंय, ठीक आहे, त्यांच्या लाईफचं दुःख दर्द वाटून घ्यायचे. आधी तर लोक भेतात, त्याच्या आधी पण मी 2-3 ठिकाणी गेलो होतो, इथले लोक भेले, त्यांना वाटलं कोण आला की, ठीक आहे, म्हणजे कॅमेरा बघून घाबरतात आणि कोण कॅमेराला इग्नोर मारतं, त्यांच्यासोबत आपल्याला चांगलं मिळतं फुटेज बोलायला करायला. अशा प्रकारे ना चालू आहे विषय, दुसरा काही नाही, विषय तोच आहे. तर ते आलेले आपण घेणार आहे ना पूर्ण नाका. या नाक्याचं नाव ना मी 2-3 वेळेस ना लय कन्फ्यूजपणाने सांगितलं बाई, लय कन्फ्यूजपणाने सांगितलं. तुम्ही म्हणताल मला की काय कन्फ्यूजच ना मानरा ना मानरा. ठीक आहे, तर कसं वाटलं सांगा आणि भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा, एन्जॉय करा आणि माणुसकी जगवा. आणि आमच्या व्लॉग्स अशी नवनवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि लातूरमध्ये असता तुम्ही तर लातूरमधून बघत असताल तर कमेंटमध्ये सांगा की तुम्ही लातूरमधून बघताय, आणि तुम्ही बाहेरून कुठून बघत असाल तर सांगा की कुठून बघताय. भेटूया आपण आपल्या नवीन व्लॉगमध्ये.